Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय दलित महासंघाच्या वतीनं बांधकाम कामगारांना आपले कार्ड नूतनीकरण करण्यासाठी ग्रामसेवक सही शिक्का देत नाहीयेत, त्यामुळे त्यांनी उपोषणाचा निर्णय घेतला होता. अनेक जणांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली आहे. बांधकाम कामगारांचे कार्ड नूतनीकरणासाठी आलेलं आहे. संबंधित कामगारांचे कार्ड नूतनीकरण होणं खूप गरजेचं आहे, परंतु कामगारांचे कार्ड नूतनीकरणासाठी त्या त्या गावामधील संबंधित ग्रामसेवक अडथळा निर्माण करतायत, अर्जावरती सही शिक्के देण्यास नकार देत आहेत. त्यामुळे कामगारांचं खूप मोठं नुकसान होत आहे. ग्रामसेवकांचे आडमुठेपणा, त्यामुळे सदर कामगारांचे कार्ड नूतनीकरण होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. ग्रामसेवक सही आणि शिक्का देण्यास अडवणूक करतायत. त्यांना तातडीनं आदेश करावे आणि कामगारांना न्याय मिळवून देण्यात यावा या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं अकोले गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. भारतीय दलित महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश खरात, अनिल खरात, राजू कोते, धर्मेंद्र जाधव, दिनेश खरात, समीर मणियार, अजिम मणियार, आशुतोष खरात, सलीम मणियार, गणेश देवकर, हुसेन मणियार, राजेंद्र देशमुख, आकाश खरात, सचिन साळवे, इक्बाल मणियार, विनोद खरात, समीर इनामदार आदी बांधकाम कामगार उपोषणासाठी पंचायत समिती या ठिकाणी आपल्या मागण्यांसाठी बसले होते. परंतु गटविकास अधिकारी तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मध्यस्थीनं लवकरच बांधकाम कामगारांना कार्डचं नूतनीकरण देऊ असं आश्वासन दिल्यानंतर सदर उपोषण मागे घेण्यात आलंय.
प्रभाकर खरात आहे. मी कोतुळवरून या ठिकाणी आलो आहे. माझी अशी मागणी आहे की मी कामगार संघटनेमध्ये का सदस्य आहे. तर ग्रामपंचायतमध्ये मी गेलो अनेक वेळा, तर ग्रामपंचायत सेवकांनी मला सही शिक्के न दिल्यामुळे माझ्या मुलांचं पुढचं शिक्षण थोडं तिला थोडी अडचण असल्यामुळं ते सही शिक्के देत नाही. आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी सही शिक्के द्यायला पाहिजे ना आम्हाला. त्यांना विनंती करतो आम्ही की त्यांनी सही शिक्के द्यावा.
आज तुम्ही या ठिकाणी काय मागणी घेऊन आले?
आमची प्रामुख्याने मागणी हे की जे खरे बांधकामगार आहे तर त्यांना त्यांचे नूतनीकरणावर जे आले कार्ड, त्यासाठी काही अ, अ, ग्रामसेवक हे सही शिक्का देण्यास मनाई करीत आहे. तरी आमची सर्व संघटनेच्या वतीने इतकीच विनंती आहे की जे खरोखर बांधकामगार आहे, जे खरोखर पेंटर लोक आहे, त्यांना शा ग्रामसेवकांनी सही शिक्के द्यायला पाहिजे. आणि हे सही शिक्के न दिल्यामुळं अनेक अ, कामगारांच्या मुलामुलींचं अ, शिष्यवृत्तीचे अनेक अडचणी होत आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं बसलेलो आहे.
या संदर्भात तुम्ही बीडीओशी काही चर्चा केली?
अ, या संदर्भात बीडीओशी चर्चा झाली नाही, पण ते मी त्या दिवशी नगरमध्ये गेलो होतो, शिव साहेबांशी चर्चा झाली होती. शिवसाहेब मला इतके बोलले होते की मी सांगतो, पण त्यानंतर काही तोडगा निघाला नाही आणि त्यानंतर आम्ही या उपोषणाचं अ, हे केलं, पर्याय शोधला.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.